महाराष्ट्रातील पाच ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असणारं श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिर. श्रावण महिन्यात आपण जाणून घेऊया भीमाशंकर मंदिराची खासियत. पण त्याआधी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि प्रहार न्यूज लाईनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं पौराणिक महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यात भीमाशंकर येथे पवित्र शिवलिंगाचे दर्शन पवित्र मानले जाते. बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहावं ज्योतिर्लिंग म्हणून ओळखलं जाणारं भीमाशंकर मंदिर समुद्र सपाटीपासून सुमारे चार हजार फूट उंचीवर आहे. थंड व बोचरी हवा, पावसाळ्यात जोरदार पाऊस, दाट धुके असं वातावरण इथं असतं. निसर्ग सौंदर्याने नटलेला हा परिसर भाविकांसह पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. भीमाशंकरचे मंदिर कोरीव काळात दगडांमध्ये बाराव्या शतकाच्या मध्यकाळात बांधलं आहे. इथे शिवपार्वती हे अर्ध्या भागात वसल्याने नटे नारेश्वर असंही म्हटलं जातं. इथे भीमा नदीची उत्पत्ती शंकराच्या घामापासून झाली आहे, त्यामुळे भीमेचे उगमस्थान इथंच आहे. पवित्र शिवलिंगाचे दर्शन घेऊन पायऱ्यांनी वर आल्यावर कळमजाई मातेचे मंदिर आहे. भीमाशंकर मंदिर व जंगल परिसरात अनेक ऐतिहासिक वास्तू व ठिकाणे आहेत. यामध्ये मंदिराबाहेर असलेली पोर्तुगीज काळातील घंटा, घंटेला लागून असलेले शनी मंदिर, मंदिराजवळचे गोरक्षनाथ मंदिर, पायऱ्यांच्या सुरुवातीला असलेले कमलजा देवी मंदिर ही प्राचीन मंदिरे आहेत. भीमाशंकर मंदिराजवळून उगम पावलेली भीमा नदी तिथेच गुप्त झाली व या गुप्त भीमाशंकर ठिकाणाहून पुन्हा पुढे वाहू लागली अशी आख्यायिका असून इथल्या नदीत कृत्रिम तयार झालेले शिवलिंग आहे. याचे दर्शन करण्यासाठी भाविक जंगलातून पायी चालत येतात. आता पुणे जिल्ह्यात असलेल्या भीमाशंकर इथं पोहोचायचं कसं हे पाहूयात. रस्ता मार्गाने पुण्यापासून सुमारे एकशे दहा किलोमीटर तर मुंबईपासून दोनशे वीस किलोमीटर अंतरावर भीमाशंकर आहे. तर जवळचं रेल्वे स्टेशन पुणे रेल्वे स्थानक आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.